नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजकाल थंडीमध्ये भरपूर अशी ताजी आणि फ्रेश अशी मे मेथी आहे, तर ती बाजारात यायला लागली. तर आता मेथीचं नवीन नवीन काही ना काहीतरी बनवायलाच पाहिजे. तर आजची जी रेसिपी आहे तर मी पराठा बनवणार आहे मेथीचा. अतिशय टेस्टी, हेल्दी आणि मुलांच्या टिफिनसाठी पण, मुलांनाही रोज वेगळं काहीतरी हवं असतं. तर तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो. तर म्हणून तर मग आज मी बनवणार आहे मेथीचा पराठा. तर त्यासाठी मेथी आहे तर ती चॉपरमध्ये चॉप करून घेतली आहे बारीक. त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची आहे तर ते पण बारीक वाटून घेतले. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी आधी. तर अगदी बारीक चॉप केली आहे मेथी. जर तुम्हाला आवडत असेल तर त्याची प्युरी करून घेतली तरी पण चालेल मिक्सरमध्ये. तर बघू शकता तुम्ही, मेथी जी आहे बारीक केलेली तर ती एका भांड्यामध्ये काढून घेते. आणि त्यानंतर जे पेस्ट केली होती, वाटण काढलं होतं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं, तर ते पण ॲड केलेलं आहे मी. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कलोंजी आहे साधारणतः एक चमचाभर घेतली आहे. त्यानंतर पांढरे तीळ आहेत तर तीळ थोडेसे जास्त घेणार आहे मी. ओवा आहे एक चमचाभर ओवा घेतलाय. तर पांढरे तीळ आहेत तर ते साधारणतः एक दोन चमचे इतके पांढरे तीळ घेतले होते मी. त्यानंतर हळद आहे आणि जिरं आहे अर्धा चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर हे जे सर्व कोरडे मसाले आहेत तर ते सर्वात आधी मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ नंतर ॲड करायचं आहे. तर आधी तर कोरडे मसाले मी सर्व एकत्र छान एक मिक्स करून घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला जितकं आवश्यक आहे तितकं आपल्याला गव्हाचं पीठ आहे तर ते घ्यायचं आहे. जितके आपल्याला पराठे बनवायचे त्याप्रमाणे आपल्याला ते पीठ ॲड करायचं आहे. आणि मी हे फूड प्रोसेसरमध्येच मळून घेणार आहे. त्यामुळे मी आधी सर्व जे मसाले आणि जे मेथीचं मिश्रण होतं तर ते एकत्र छान एकजीव हाताने करणार आहे आणि त्यानंतर ते मी फूड प्रोसेसरमध्ये टाकून त्याची कणिक मळून घेणार आहे. थोडं थोडं करत आवश्यकतेनुसार जितकं पाणी लागणार आहे तर ते पाणी ॲड करत हे छान असं त्याचा गोळा बनवून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी लागतात, चवीला पण छान लागतात. आणि जर मेथीची भाजी मुलं खात नसतील तर हा एक ऑप्शन छान आहे टिफिनसाठी. मुलं खूप आवडीने खातात. तुपावर छान खमंग असे पराठे भाजून आपल्याला टिफिनलाही देता येतात. ते टोमॅटो केचप सोबतही खूप छान लागतात.
तर बघू शकता तुम्ही पराठ्याची कणिक आहे तर ती तयार झाली आहे. तर त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटायची आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलंय आणि त्यानंतर त्याचा पीठ लावून छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अतिशय पौष्टिक आहे आणि आता बाजारातही मेथी किंवा इतर भाज्याही खूप छान यायला लागलेत, तर पौष्टिकही आहे आणि सर्वांना आवडेल असे हे पराठे आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असे पराठे आहेत. तर तुम्ही टिफिनसाठी पण ही रेसिपी देऊ शकता. नाश्त्यामध्ये सुद्धा अगदी पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. तर दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात हे पराठे. तर हे चटणीसोबत असेल, दह्यासोबत असेल, त्यानंतर टोमॅटो केचपसोबत असेल, जे पण आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण हे सर्व करू शकतो. तर पराठा बनवून झालाय. तर तो छान असा खमंग तव्यावर भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. तर बघू शकता तुम्ही. आणि भाजत आल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचंय. तूपही लावू शकता. तर मी तेल लावून घेतलंय आणि त्याच्यानंतर जेव्हा टिफिनला देणार तेव्हा पण त्यावर तूप लावून तुम्ही देऊ शकता. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे, तर ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता गरमागरम पराठा चटणीसोबत सर्व केलाय. तर अतिशय टेस्टी रेसिपी आहे, तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.